नमस्कार, मी व्यंकटेश नरसिंगे. तुम्ही पाहत आहात महाराष्ट्र जीवन न्यूज. अहिंसा परमो धर्म असं ज्या समाजानं, ज्या धर्मानं सगळ्या जगामध्ये संदेश पसरवला तो जैन समाजाच्या वतीने या ठिकाणी आज विविध कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं होतं. Payurshan Parv दिन विशेष दहा दिवसांचा हा दिवस असतात आणि त्यामध्ये दररोज एक दिवस वेगळ्या गोष्टीसाठी या ठिकाणी साजरा केला जातो किंवा त्याचं महत्त्व सांगितलं जातं असं म्हणायला हरकत नाही. आज रविवार आहे, पंधरा तारीख आहे आणि त्यानिमित्त या ठिकाणी लिहिलेलं उत्तम त्याग अनंतव्रत अशा पद्धतीचं आजचा दिवस यासाठी असतो आणि यानिमित्त आज एक रॅलीसुद्धा काढण्यात आली, कलश यात्रा ज्याला आपण म्हणतो, कलश यात्रासुद्धा काढण्यात आली आणि एक चांगला संदेश समाजामध्ये देण्याचं काम या माध्यमातून होते. आपल्यासोबत आजच्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष हेमंतजी रामढवे सर आहेत. सर, काय सांगाल, जैन धर्मियांना तर हे माहीत असतं की हा कार्यक्रम नेमका काय, पण जे जैन समाजाच्या व्यतिरिक्त समाजातील लोक आहेत त्यांच्यासाठी काय सांगाल, हे Payurshan Parv नेमकं काय असतं?
जय जिनेंद्र. आपण पाहतो आहोत की सबंध विश्वामध्ये एक अशांततेचं वातावरण निर्माण झालेलं आहे आणि युद्धजन्य परिस्थिती सर्व ठिकाणी आहे. सर्व जगाला जर अगदी सुखाने जगायचं असेल तर त्याला एकमेव संदेश आहे आणि तो म्हणजे जैन धर्माचा संदेश, शांतीचा संदेश, जीव और जीने दोचा संदेश. आणि हाच संदेश घेऊन दहा दिवसाचं Payurshan Parv, ज्याच्यामध्ये उत्तम क्षमा, आजचा उत्तम त्याग धर्म आहे, अशा विविध दहा त्याग आणि त्यागाशिवाय मुक्ती नाही, त्यागाशिवाय शांतता नाही, अशा स्वरूपाचं आपण दहा दिवसाचं हे Payurshan Parv साजरा करतो. सन्मती सेवा संघाच्या वतीने आपण या ठिकाणी दहा दिवस या काळामध्ये सर्व आमचे श्रावक उपवास करतात, त्याग करतात आणि खूप मोठ्या प्रमाणामध्ये दानसुद्धा करतात आणि याच पद्धतीने Payurshan Parv साजरा केला जातो आणि हाच संदेश जगशांतीसाठी महत्त्वाचा आहे.
ओके.
आमचे सर्व समाजातील बांधव या दरम्यान आपापल्या परीने समाजसेवा, त्याचबरोबर धार्मिक कार्य आणि मुख्य उद्देश म्हणजे जगभर शांतता नांदावी यासाठीचा आमचा हा प्रयत्न असतो.
ओके, तर आज या ठिकाणी कलश यात्रा संपन्न झाली. बरेचसे लोक या ठिकाणी एकत्रित आले होते, ढोल ताशाचा पथक होतं आणि बऱ्याचशा महिलांनी पण इथं सहभाग नोंदवला. काय सांगाल आजच्या या कार्यक्रमाबद्दल?
आज ही जलयात्रा होती. जलयात्रेमध्ये सर्व समाज या ठिकाणी सहभागी होतो. समाजातील युवकांनी ढोल पथकाचं नियोजन करून खूप चांगल्या पद्धतीने आपण आज पाहिलंच आहे. त्याचबरोबर महिलांनी कलश, जलकलश घेऊन त्याची पूर्ण मिरवणूक काढून हाही आमचा एक शांतीचाच संदेश आपण समाजाला देण्यासाठीच ही एक मिरवणूक होती. आणि दहा दिवसाचे पर्युषण पर्वाचे जे वेगवेगळे दिवसाचे औचित्य आहेत त्यानुसार आजचा उत्तम त्याग आणि त्या दिवशीची ही जलयात्रा असं त्या दिवशी नियोजन होतं.
ओके, ठीक आहे. तर या पर्युषण पर्वाचा एका दिवसाचं औचित्य साधून या ठिकाणी हा कार्यक्रम इथं संपन्न होत आहे. तुम्ही माझ्या मागं पाहताय, खूप मोठ्या संख्येनं इथं नागरिक स सहभागी झालेले आहेत, समाजातील सगळे मंडळी या ठिकाणी एकत्रित आलेले आहेत आणि आपण आता चर्चा केलेली आहे या कार्यक्रमाचे अध्यक्ष हेमंतजी रामढवे यांच्यासोबत. त्यांनी आपल्याला सविस्तर माहिती देण्याचा प्रयत्न केला आहे की कशा पद्धतीनं हा कार्यक्रम असतो आणि या प्रत्येक दिवसाचं काय नेमकं महत्त्व असतं. तुम्ही पाहताय महाराष्ट्र जीवन न्यूजचे विशेष अपडेट. जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे कमेंट करून सांगायला मात्र विसरू नका. व्हिडिओ जर्नलिस्ट आदित्य यांच्यासोबत मी व्यंकटेश नरसिंगे, महाराष्ट्र जीवन न्यूजसाठी लातूर.